नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या दहा वाजल्या त्या आणि घरचं सगळं काम उरकले. आता निघाले मी माळावर. गुरं बांधलेले ते डाळिंबीत. आता पहिल्यांदा आधी गुरं पाणी पाजून गुरांची जागा बदलून बांधते आणि मग नंतर बाकीचं काम. आले आता माळावर गुरांपाशी आणि इथं गायींनी बघा बांधलेल्या जागेचे सगळं गवात खाल्ले, त्या गायीनं पण खाल्ले. आता ती गाई नेती पाणी पाजून परत दुसरीकडे बांधती गवत बघून खायला. हट, चला घेऊन जाते गाय आता. कसलं ऊन पडलंय बघा, सकाळ सकाळ दहाच वाजले ते आणि उन्हासोबत आबळ पण चालू यायला. चौफेर सगळ्या बाजूनी ढग आलेले आहेत. झाले गायचं पाणी पिऊन बांधते तिला तिकडे नेऊन. आता गुरं सगळे पाणी दावून सकाळी खालच्या वालीमध्ये होती, आता सगळे इकडं वरच्या वालीमध्ये बांधली ती. चला आता घरी चालली. आता मी खाली रानात निघाली. आता त्या दिवशी मी विहिरीकडे रानातलं जे मकवान आणलं होतं काढून, ते आता आज सगळंच काढायचं आहे आणि ट्रॅक्टरमध्ये भरून आणायचे. त्यामुळे आता तिकडं मकवान काढायला चालली. काढून रानामध्ये टाकायचं आणि परत डायरेक्ट टायलीमध्ये भरून घरी आणायचं. तर मका पशी आली आणि मका बाकी चांगली उचलली. आता औषध टाकून पाणी दिलं एकदा आणि काळोखी पण आली चांगली मकाला. आली आता इकडं ऊसाच्या रानात आणि इथं आता लांबपर्यंत खाली आहे मका सगळी. आता काढून घ्यायची आहे सगळी मका. दाडदडप आहे अजून. इकडं थोडीच राहिली, काढून नेली त्या दिवशी इथल्या शेळ्यांना, पण इकडे भरपूर आहे. कुठं बारकी आहे, कुठं मोठी आहे, पण सगळीच काढून न्यायची कारण आता हे फवारा आता जाणार आहे. चला आता सुरुवात करते आता काढायला. साडेबारा वाजल्या आणि आता शेका वालचं मकवान काढून झाले सगळं. एक तास सव्वा तास झालं एक वाल काढायला गेला आणि असं उचलून तेवढं बारकं बारकं ढेगारं उचलून तेवढं बारकं बारकं कवळं टाकले तर म्हणजे उचलून परत डायरेक्ट टायलीमध्ये नेऊन टाकायचं. चला आता पाणी पिऊ आणि पाणी पिऊन परत मग खालच्या वालला जाऊ.
इकडं वरच्या बालामध्येच जास्त मकवान होतं आणि मोठं मोठं पण होतं. आता इकडं खालच्या बालामध्ये पण आहे, पण एवढं नाही आणि बारीक आहे लय. चला काय असेल तेवढं असेल, काढून तर घ्यायचं सगळं. इकडं एक चार पाच साऱ्यांना आहे मोठं, इकडं बारीकच आहे. चल काढून घेऊ आता एवढं. एक वाजली आणि सगळं मकवान काढून झाले, फक्त राहिले ती असं बारकं बारकं, ते तर हातात धरता पण येत नाही आणि सोडता पण येत नाही. मग थोडंसं राहिले, आता सगळं काढून झाले. चला आता ट्रॅक्टर आणलाय, आता ट्रॅक्टरमध्ये भरून न्यायचं सगळं घरी. आणि सगळं आता रानभर मकवानाचा पसार आहे. आता बराच वेळ लागेल गोळा करून भरायला सगळं. ट्रॅक्टर आणलाय आता टायली जोडून, आता ट्रॅक्टर असाच पुढं पुढं घेत जायचं आहे आणि आम्ही टाकणार आहे आता मकवान. चला आता आणून टाकू, कवळं कवळं उचलून तेवढं. मकवान सगळं गोळा करून झालं, गाडा फुल भरलाय आणि दुपारच्या दीड वाजले ते आता. चला आता घरी जाऊ मकवान घेऊन, कारण खाली करावं लागेल लगेच, ओला आहे त्यामुळं नाही खाली केलं तर येस ना लगेच. मकवान घरी आणले आणि इथं आता उभा करून लावायचे सगळं मकवान काढून गाड्यातनं. हे असं उभं करून आणून लावायचे मकवान इथं. चला आता सगळं मकवान गाड्यातलं काढते आणि इथं व्यवस्थित आणून लावते, म्हणजे पावसानं खराब पण होणार नाही. आणि एकावर एक टाकल्यामुळं इसन इसंत इसणार पण नाही. आता काढून घेते सगळं मकवान आता.
गाडा सगळा रिकामा झाला. सगळं मकवान लावलं इथं आणि गुरांना संध्याकाळच्याला दावणीला टाकले सगळ्यांना पेंडी पेंडी. चला आता जेवण करून घेऊ, अडीच वाजले ते. शेळ्यांना पण आणून टाकलं तर मकवान. तीन वाजले त्या जेवण केली. सकाळपासून लाईट नव्हती, आता लाईट आली आणि आता खाली निघालोय. ऊस फवारायचं आहे आता, दोन्ही पण ऊस फवारायचे तर तणनाशक मारायचं आहे ऊसातलं. त्यामुळे आता सगळेजण खाली निघालोय. सगळेजण म्हणजे आम्ही काय फवारायचो नाही, भाऊजी फवारायचे तर पंपाने फवारणी करायची. आम्ही दोघीजणी भाऊजीला औषध आणून देणार आहे. एका बॅलरात औषध करायचे, बादलीने थोडं थोडं त्यांना नेऊन द्यायचे औषध, म्हणजे उरकल फवारायला. इथं विहिरीपाशी बॅलरमध्ये औषध केले आणि आधी तिकडला ऊस फवारायचा आहे. एक पंप भरून नेला आहे भाऊजीनी, आता आम्ही घेऊन चाललो आहे बादल्याने भरून औषध. चला आता बादल्या भरून भरून आता औषध नेऊन द्यायचं. म्हणजे पहिल्यांदा तिकडंच फवारायचं आणि नंतर परत मग घेतलं. इकडच्या बांधाकडनं केली सुरुवात फवारायला. चला पंप भरून दिला आता बादलीतला, जाऊन खालनं परत बादल्या भरून आणू. आता आता परत चालले मी बॅलरकडं अजून बादले भरून आणायला. चला आता काय हेच काम आहे आता, बॅलर संपस्तवर आणि ऊस फवारून होस्तवर. भर बादल्या की नेऊन द्या, भर बादल्या की नेऊन द्या. तिकडचा ऊस फवारून झाला, आता इकडच्याला सुरुवात केली. आता ह्यातला आधी वरचा वाल घ्यायचा फवारून, कारण वरच्या वालमध्ये जास्त गवत आहे. नंतर परत मग खालचा वाल.
झाला इकडचं पण ऊस फवारून, शेवटचा पंप आहे आता. आणि नशीब पावसाने साथ दिली, पाऊस आला नाही अजिबात. एक तासभर पाऊस नाही आला, आता वेनगोरे झालं सगळं. काय गवत जळणार नाही. हे आता जळतंय का नाही काय माहिती. हे गवत नाही जळलं तर काढून घ्यावं लागणार आपल्याला मोठं मोठं गवत. आणि औषध केलेलं पण बरोबर पुरलं. पाच वाजले ते. का संध्याकाळी स्वयंपाका लागला उगे?
हो, आता माझ्याकडे एकटीकडं करायचं म्हणल्यावर.
पालकाची भाजी आहे गे.
हा, मामा भुकेच तर शनिवार आहे.
हां चला, आम्ही जातो माळावर मग. हा माळावर.
आता मी आली.
साडेपाच वाजले त्या आणि आता माळावर निघालोय. माळावर आता बरीच काम आहे ती. पहिल्यांदा म्हणजे जाताना परत गुरं न्यायची ती, टमाट्याला औषध सोडायचे आणि औषध सोडत सोडत म्हणून थोडाफार टमाटा पण बांधून होईल. डोक्यावर औषधं घेतली ती टमाट्याला सोडायची. निघाली आता माळावर. आणि आबाळ भरपूर आले, आबाळ येते जाते पण पाऊस काही येत नाही. आणि पाऊस आलाच तर कागद आणलाय पांघरायला. आणि बाल्या पण आलाय माळावर, गाडीवर गेलाय पुढं. गुरु ओरडायला लागली ती, जाताना घेऊन जायची गुरं तर खातील अजून थोडा वेळ. औषध कालाय चालू आहे बॅलरमध्ये. चला तर आता टमाटा बांधू इथं. आणि त्या माळावर बघा कोणीतरी इथे दोन छोटे छोटे मांजराचे पिल्ले ते आणून सोडले ती. हे ते एक आहे पांढरं आणि हे ते एक काळं आहे. किती छान मांजर आहे ती आणि आणून सोडले ती माळावर. पिल्ले ती बारकी बारकी. बाल्या या मांजराकडे इकडं. हो हो छोटी छोटी पिल्ले आहे ती दोन. आवडतात का तुला? हो किती छोटे आहे ती बघ. ये इकडं चल. हो का आलं, हो हो का आलं, हो हो का आलं. हो टमाट्याच्या बुडत आहे. हो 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 का आहे का नाही? छान आहे का नाही? किती छान आहे बघ बरं. धरायचं का? धरायचं? हो सापडले एक.
ते नाही वाल्या सापडत
अरे तर का बरं?
घरी लय येते आपल्या घरी.
अगं एकच आहे ती.
नको चला
मी अगं मी काय होते
बांधू आता टमाटा. दिवस माळवस तो काय होईल तेवढा होईल, दोन चार काट्या. मांजर काय पिले काय आमच्याकडं हलं नाही, ती माणसाळलेली आहे ती, मोठी झाल्यावर सोडून दिली ती कोणीतरी.
तिथं कसले?
मला उगा त्यांच्या मागं फिरतो आता हो. पंजा मारते बघ ना वर पडते ती. सात वाजल्या, दिवस मावळून गेलाय. आणि काल बाया गेल्यावर आपण धरलेल्या पाती एक दोन तीन काट्या सोडवल्या होत्या. आज आता पात निम्म्यात आली, बऱ्यापैकी बांधला आज. ही माझी पात, ही ताईंची पात आणि भाऊजीने पण बांधले तिकडं औषध सोडत सोडत. तिन्ही पाती सोबतच आहे त्या. चला आता बास केलं, सुटी केली आता. आता गुरं घेऊ आणि गुरं घेऊन घरी जाऊ आता. इथं डाळिंबीत गुरं बांधलेली आहे ती. आता दोघींनी दोन दोन गुरं घ्यायची, एक जणीनं गाई एक जणीनं म्हशी. आणि तर पाणी पण आहे माळावरच, पाणी पाजूनच न्यायचे घरी. म्हणजे आता घरी दावणीला वैरण टाकून ठेवलेली आहे. मग अशी गाडा खाली करताना मकवान डायरेक्ट गुरांच्या दावणीला पण टाकले थोडं थोडं. चला आता पाणी पाजून घेऊन जाऊ आता गुरं घरी. दिवस कसा गेला आज कळलंच नाही, थोडं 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 सगळं काम पण लगेच दिवस निघून जातोय. ओरडायला लागली ती गुरं आता. दिवसभर ओलं गवत खाल्लेलं आहे, त्यामुळे ही गाय पाणी पिली, पण हे काय पाणी पिले नाही. चला आता घेऊन जाते ह्यांना घरी. हट हट हट. दिवसभर बागात किती गवत खाल्ले तरी पण जाताना वाटाणे चांगलं दिसलं की गवत खाते ते. चला आता चारत चारत घेऊन जावा त्यांना घरी. पाऊस काय आज पण आला नाही, ढग आलं ढग गेलं, बारीक चिरचिर आली, पण पाऊस काय मोठा होई नाही. आणि चांगल्या मोठ्या पावसाची गरज आहे आता सगळ्याच धानांना. ऊस आहे, मका आहे, त्यामुळे त्यांना चांगल्या एखाद्या मोठ्या सडाक्याची गरज आहे.
सगळेजण आपल्या आपल्या घरी निघाले ते, आम्ही घरी निघालो आमच्या आमच्या. नाही तर चिमण्या चिमण्यांच्या घरट्यात येऊन बसले ते आणि घरट्यात बसून वरडते ते. आणि इथं बोरीचं झाड आहे, त्याला बघा आता बारकी बारकी बोरं लागली ती. चांगलं गवत दिसलं की गायीने खायला सुरुवात केली. गुरावून दावणीला बांधली, खायला लागली ती वैरण. आता थोड्या वेळानं परत गाईची धार काढायची एवढी वैरण खाल्ल्यावर. आता आज बाहेर चूल पेटवली, भाजी करून झाली वाटतं
हम्म झाली की.
पालकाची.
सगळं आत्याकडे आहे म्हणल्यावर पाच दिवशी वर काय नको.
हम्म भाजी पालकाची भाजी केली गरगटा.
दोघं दोघे सणाला आयतं खायचं म्हणल्यावर.
आता ज्वारीच्या भाकरी करायला लागली ते.
पायवर घे,
पायवर घे बाळा.
पायवर घे, चल.
आम्ही जावा जावा आज दोघी पण रजेवर आहे घरातनं, त्यामुळे आज आत्याकडे स्वयंपाक आलाय
कटाळा आला गॅसवर खायचं.
म्हणून आज चुलीवर.
हम्म
बरं चला आता तुम्हाला चुलीवरच्या भाकरी दाखवते आत्याच्या.
एक पिल्लू इथं आहे, एक पिल्लू
हम्म बाला तुला भूक लागली?
सगळ्याला भाकरी झाल्या का? सगळ्याला लगेच वाढती भाजी झाली आहे. झाल्या भाकरी की जेवायला लगेच वाढते.
भाकरी झाली की जेवायचं गरम गरम.
हा सगळ्यांनीच तोवर कोणी काय कर नका.
हो
दादा मला बसाय.
तुमची ते पाटली आत्या ह्याची आहे का हो वट पौर्णिमेची अजून राहिली
हा तेवढीच राहिली अगं.
खाली मोठं चालू कर. राजी गेली.
म्हणताय?
करपली तर मी खाते, चांगली झाली तुम्हाला देते.
तुम्ही सगळ्याच करपाव चाल, आम्ही उपाशी राहू का?
करपली म्हणून काय करत
<laughs> जाळ जाळ जास्त लागलाय म्हणून म्हणलं करपली का हो.
पचली का?
नाही पचलीच नाही अजून, तापला नाही तवा अजून.
हम्म जाय भाकरी होत्या माझ्या
आम्ही याच्या आधी
बा.
भाकरी करून झाले ते. चला आता जेवण करून घेऊ.